हक्कासाठी नेहमी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहरात शिवसेना पक्षाची बांधणी वेगाने सुरू आहे नाशिक महानगर प्रमुख प्रवीण बंटी यांनी विविध पदांवर यशस्वी कामगिरी करत प्रमुख पदापर्यंत आहे विरोधाला धैर्याने सामोरे जात त्यांनी पक्षाच्या बांधणीचे काम सातत्याने सुरू ठेवले आहे मंत्री दादासाहेब भुसे आणि प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे यांच्या उपस्थितीत भव्य मेळावा घेऊन त्यांनी विरोधकांच्या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर दिले तसेच शिवसेनेची कार्यकारणी बदलण्याच्या अफवांवर दुर्लक्ष करत समाजकार्य आणि पक्ष बांधणे हेच आपले मुख्य उद्दिष्ट असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले नाही अशी कुठली गडबती नाशिक शिवसेना पक्षात नाही आपण जर बघू की आत्तापर्यंत काही प्रवेश घेतो आहे तर स्वतःहून जे काही नगरसेवक आहे नगरसेवकांचा नगर कोणाकडे आपण बघू शकतो आणि जे काही आज साहेबांनी जे काही प्रतिमा तयार केली सामान्य माणसामध्ये त्यामुळे चांगले असे प्रवेश होत आहे व जे काही उपनेते आमचे बोलले की ब काही कोणी बालिश वगैरे तर मी एवढंच सांगेल की कुठला बालिशपणा कोणाचा नाही आम्ही शिवसैनिक बालपणापासून शिवसैनिक आहोत त्यामुळे शिवसेना म्हणून काय काम करायचं आम्ही गटप्रमुख असेल प्रमुख असेल उपविभाग प्रमुख असेल विभाग प्रमुख असेल उपमहानगर प्रमुख असेल विधानसभा प्रमुख असेल अशी सगळी पदं बघून त्यानंतर आज महानगर प्रमुख झालो आहे आम्ही कुठलं आयतं विवाहवरून कोणाच्या बसलेलो नाही आम्ही कार्य करून मोठे झालो आहोत व शिवसेना कशी चा वाढवली पाहिजे जे काही बाळासाहेब ठाकरेंनी जे हो काही सांगितलं की ऐंशी टक्के समाजकारण वीस हो टक्के राजकारण त्या हातूनच आम्ही काम करतो ते आरती झाली त्या कार्यक्रमाला त्यांना बोलवलं होतं की त्यांच्यावर नाराजी आहे आणि ह्या सगळ्या नाराजीमुळे आता अनेक कार्यकारणी बरखास्त होईल अशी चर्चा नाही कार्यकारणी अशी काही बरखास्त होईल असं मला तर काही वाटत नाही कारण जो काही पक्षप्रमुख निर्णय घेतील तो सर्व शिवसैनिकांना मान्य राहील पण असं कोणी वैयक्तिक काही सांगेल त्याच्यावर काही पक्ष असा काही निर्णय घेणार नाही कारण पक्षातलं इथं जे काही काम आहे आपण बघू की पक्षवाढीचंच काम आतापर्यंत होत आहे पक्षविरोधी कोणी काम आम्ही करत नाही पक्षविरोधी जो काम करतो आहे तो पक्षप्रमुखांकडे त्याची भूमिका सर्व शिवसेनेक आम्ही मांडणार आहोत